एकता ज्वेलरवर काल आयकर विभागाची काल धाड पडली, काल धाड पडली चौदा तारीखले, सध्या पंधरा तारखेला जवळपास पावणे सात वाजले, अजूनही या धाडीचे याचे सारे कागदपत्र पाहिजे आहेत. तुम्ही जर इकडे पाठीमागे जर पाहत असाल तर अजूनही एकता ज्वेलर जे आहे हे टोटल सारा सारा बंद आहे. म्हणजे एवढं मोठं दुकान राजू, लहान सोनं विकतात का हे? हे सोन्याचं दुकान सध्या टोटलच्या टोटल बंद असून आणि तुम्हाला तो दरवाजा दिसत असेल, तो दरवाजा तिकडच्या बाजूनं मा पाठीमागं जो दरवाजा तुम्हाला दिसणार होता तो दरवाजा, त्या दरवाजाजवळ सध्या आम्ही गेलो होतो. जसं आम्ही दिसलो अंदर काही पोलीसवाले बसले होते, काही कर्मचारी बसले होते, पण जसं राजू आम्ही ते दिसलो काय काय वाटलं आणि काय नाही राजू, त्यानं दरवाजा लावून घेतला ना. म्हणजे पोलीस पोलीस बंदोबस्ताच्या देखरेखीखाली या ठिकाणी आयकर विभागाची पडलेली धाड लय मोठा या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. त्या बाजूने तुम्हाला दिसत असेल एक गाडी आहे, कोणती गाडी आहे ते? इनोवा, इनोवा गाडी आहे. हे एक इनोवा गाडी त्या ठिकाणी आहे, ते एक इनोवा गाडी आहे आणि एक इनोवा गाडी सध्या या ठिकाणून इकडे ट्रॅफिक हे इकडच्या बाजूने गेली ते. तर अशा दोन गाड्या कालपासून या ठिकाणी पुऱ्या मुक्कामी आहेत ना, पुरा यायचा पुरा उकीर काढणं चालू असल्यानं एक लय मोठा म्हणजे नेमकं काय सापडते काय नाही. आयकर विभागानं म्हणजे करचोरीचं प्रकरण आहे काय, लोक सोनं घेतात त्या टाइमला ते जीएसटी भरतात, काय काय भरतात काय माहित राजो, दोन टक्के काहीतरी म्हणते जीएसटी असते, जीएसटी भरल्यावर समजा जर मी शंभर रुपये सोनं घेतलं त्याला दोन रुपये शिल्लक द्यावं लागतात, ते अजून बनवायचा खर्च, असं करता करता शंभर रुपयाचं सोनं तुमचं एकशे दहा रुपयात पडते. पण तेच जर सोनं तुम्ही विकायला गेले तर तुमचं ते नव्वद रुपयात जाते का पंच्याऐंशी रुपयात जाते काय माहित, आपल्याला काही समजत नाही ते कॅरेटचा हिशोब काय असते. तर एकता ज्वेलर या ठिकाणी काल पडलेली आयकरची धाड अजूनही कायम आहे. म्हणजे एकता ज्वेलरच्या माध्यमातून काही मनी लॉन्ड्रिंग झालं काय? कारण या काल बातमी दिली, त्या बातमीत हे सांगितलं होतं की जे मोठे मोठे लोक असतात, जे हजारो कोटी रुपये असतात, या हजारो कोटी रुपयाचे काही पैसे जे असतात हे सेम काहीतरी शून्य पॉईंट फाईव्ह एक पर्सेंट वर हा पैसा खेळायला भेटत असते, तो पैसा येणं काही इन्व्हेस्ट केला आहे का? कारण एकता ज्वेलरच्या माध्यमातून परतवाडा शहराच्या आजूबाजूला काही लेआउटचे मोठे मोठे त्याचे सध्या प्रोजेक्ट चालू आहेत, म्हणजे हा पैसा तिकडे गुंतवला आहे का? एका इकडे शासनानं दिलेल्या निकषानुसार कर चोरी करायची आणि दुसऱ्या बाजूने तोच पैसा इकडे व्हाईट मनी करायसाठी लेआउट मध्ये घालायचा, म्हणजे अशा कर चोरीतून हे प्रकरण तर नाही ना. यासाठी कालपासून आयकर विभागाची हे धाड लय महत्वपूर्ण आहे. म्हणजे मी जसा दिसलो ना काय राजू तो दरवाजा बंद केला, मला इतकं खराब वाटलं म्हणाले, पण त्यातही ना दोन सेकंदाची संधी सोडली नाही म्हटलं तर एकता ज्वेलरच्या माध्यमातून या ठिकाणी एकता ज्वेलर परतवाड्यातलं याच्या अकोला झालं, अमरावती या ठिकाणी मोठ्या मोठ्या शाखा आहेत आणि त्या ठिकाणी एकता ज्वेलरच्या माध्यमातून करोडो रुपयाची उलाढाल होते. त्या करोडो रुपयाच्या उलाढालीत किती कर चोरी झाली याचा आयकर विभाग कालपासून उकीर करणार पाहिजे, कालपासून. म्हणजे सांगा याच्यात नेमकं काय काय सापडते काय माहित, पण एवढं मोठं सोन्याचं प्रतिष्ठित असणार दुकानात जर कर चोरीच झाली ना, जेवढी ते चोरीच झाली ना, म्हणजे शासनाला जो पैसा आपल्याला द्यावा लागते ते चोरी खरंच झाली आहे का? याबद्दल आयकर विभागानं कालपासून जो हा उकीर काढणं चालू केला आहे, या उकिरात नेमकं काय बाहेर निघते काय माहित, त्याच्यानं सर्वात मोठा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे. कालपासून जर आपण पाहिलं तर जे कर्मचारी आहेत या ठिकाणी ठाण बसून आहे, अजूनही त्याची प्रक्रिया पूर्ण झाली नाही. पण मला काही प्रत्यक्षदर्शी लोक होते, त्याने हे सांगितलं की या ठिकाणून ते प्रिंटर, काही साहित्य हे त्या अधिकारी लोकांनी जप्त केलं आहे आणि या जप्तात नेमकं काय सापडते हाही येणारा कालखंड सांगेल. कारण आयकर विभागाने हे जे टोटल कारवाई केली आहे याच्यावर ते काहीतरी पत्रकार परिषद घेऊन किंवा अधिकृतरित्या काहीतरी माहिती द्यायला लागेल. दोन दिवस राजा लय टाइम झाला ना, दोन दिवसापासून ते निरा याच्यातच बसेल आहेत ना. म्हणजे या ठिकाणी काय काय आहे आणि काय माहित, पण एकता ज्वेलर्सच्या माध्यमातून हा जो तितंबा या ठिकाणी झालाय त्यानं सारे लोक असे तयमय तयमय घाबरलात ना. दोन चार जण तर असे म्हणजे विचार पडला त्याला की त्या मायबीन हे आपल्या इकडे आले, आपल्या इकडे धाड पडते काय. त्याच्यानं गव्हर्नमेंटच्या माध्यमातून जे टॅक्स असते तो देणं गरजेचं आहे. हा या ठिकाणी खरंच टॅक्स चोरी झाली आहे का, कर चोरी झाली आहे का, याबद्दल आयकर विभागानं टाकलेली हे धाड लय मोठं मॅटर आहे. पण कालपासून, काल अकरा बारा वाजतापासून द्यायची अधिकारी लोक आल्यात, अजूनही ते या ठिकाणी ठाण मारून असल्याच्यानं या ठिकाणी लय मोठा विषय. तुम्ही पाहून घ्याल ना, तुम्ही कालपासून निरा बंद असताय. मी का दुपारी आलो तर मी चला बा एखादा चक्कर मारून या, लय लोक ऑफिस गेलणार आहे, लय जण भांडे बनवायला या ठिकाणी टाकल्या. पण या ठिकाणी हा एकता ज्वेलर्सचा, या ठिकाणी जे एकता ज्वेलर्सवर आयकर विभागाची धाड पडली आहे त्या धाडीत नेमकं काय घबाड सापडते हा येणारा टाइम सांगेल. पण काही कुछ तो कुछ तो है, कुछ तो गडबड आहे म्हटलं दया, कुछ तो गडबड आहे. या गडबडचा हा दुसरा दिवस आणि प्रशासकीय कोणती माहिती समोर येते हा येणारा टाइम सांगेल. पण लय टाइम झाला राजो, अजूनही ते अधिकारी म्हटलं पोलीस बंदोबस्तात, पोलीस बंदोबस्तात त्याची या ठिकाणी पुराच्या पुरा उकीर काढणं चालू आहे. तर अजून एक माहिती मला अशी भेटली, याच्यात जर म्हटला तर दहा वीस कर्मचारी काम करतात, पण त्या साऱ्या कर्मचाऱ्याला या एकता ज्वेलर्सच्या माध्यमातून सुट्ट्या दिल्या गेल्या. म्हणजे काल जशी धाड पडली आहे, पण आज ते कालपासून या सर्व कर्मचाऱ्याला सुट्ट्या दिल्या असून जो कर्मचारी आयकर विभागाचा आहे ना तो त्या ठिकाणी ठाण मारून बसलाय म्हटलं भाऊ अजूनही.